नमस्कार खवय्ये, Jyoti's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. रव्याचा तोच तोच प्रकार खाऊन कंटाळा आला असेल ना, शिरा, उपमा, तर रव्यापासून आपण नवीन पदार्थ बनवायला शिकणार आहोत. लहानांपासून मोठ्यांना आवडणारा, झटपट होणारा Rava Dhokla. तर चला बघूया कसा बनवायचा ते.
चला, सर्वप्रथम आपण इकडे एक भांडं घेऊया किंवा एक बाऊल घेऊन त्यामध्ये एक कप बारीक रवा मी घेतलेला आहे. जाड रवा जर तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही मिक्सरमध्येही फिरवून घेऊ शकता. आणि त्याच कपाने आपण एक कप दही घेतलेला आहे. तुम्हाला ताक जरी वापरायचं असेल तर ताक वापरू शकता, पण ताक इथे आपल्याला दोन कप घ्यावा लागेल. तर मी इथे आंबट एक कप दही घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाणी टाकताना आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पाणी टाकायचं आहे, एकदम पूर्ण पाणी टाकायचं नाही आपल्याला इथे. तर व्यवस्थितपणे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थितपणे मिक्स झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे मिश्रण झाकण ठेवून एक साईडला ठेवून द्यायचं आहे रव्याला भिजण्यासाठी. दहा ते पंधरा मिनिटानंतर आपण चेक करून बघूया. आपला रवा हे बघा किती व्यवस्थितपणे फुलला गेला आहे. पुन्हा एकदा आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. आणि त्यामध्ये मी आता एक चमचा हिरवी मिरची आणि अद्रक याची पेस्ट टाकणार आहे. पुन्हा थोडंसं पाणी टाकून व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहे. तर इथे व्यवस्थितपणे हे मिश्रण मिक्स झाल्यानंतर मी एक इनोचा सॅशे टाकणार आहे. यामध्ये एक चमचा सॅशे पुरेसा होतो याच्यासाठी. आणि थोडंसं त्यावर पाणी टाकून व्यवस्थितपणे हलवून घेणार आहे. जास्त फिरवायचं नाही आहे आपल्याला. हे बघा हे मिश्रण कसं फुललं गेलं आहे ते व्यवस्थित. जास्त आपल्याला याला फिरवायचं नाही आहे. इथे मी एक ट्रे घेतलेला आहे. तुमच्याकडे कुकरचा डबा किंवा ताटली असेल, एखादी प्लेट असेल, त्याला तेल लावून त्यामध्ये हे मिश्रण टाकून देऊया आपण. सर्व मिश्रण आपलं टाकून झाल्यानंतर हे आपल्याला टॅप करायचं नाही आहे, असंच ठेवायचं आहे, कारण त्या जाळी जी आलेली असते ती तशीच राहते. टॅप जर केलं तर त्याच्यामध्ये जे एअर बबल्स तयार झालेले असतात तर ते नाहीसे होणार आणि आपला rava dhokla व्यवस्थित फुलला जाणार नाही. आणि आता येथे मी लाल मिरची पावडर आहे ती वरतून टाकणार आहे. तुम्हाला आवडत असलं तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. टाकल्यानंतर rava dhokla खूप सुंदर दिसतो. आता इथे मी कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक स्टँड ठेवून आपण हा ट्रे त्याच्यावर ठेवून देऊया आणि पंधरा मिनिटासाठी मीडियम गॅसवर झाकण ठेवून rava dhokla आपला त्यावर होऊन द्यायचा आहे. मध्ये आपल्याला बिलकुल त्याला बघायचं नाही आहे किंवा हलवायचं नाही आहे. पंधरा मिनिटानंतर आपण बघणार आहोत आपला rava dhokla कसा झाला आहे ते. वाव, काय सुंदर फुलला आहे ना. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि थोड्या वेळासाठी आपण असंच ठेवून देऊया. पण हे बघा, मी इथे इथे सुरी टाकून चेक केला आहे. सुरीला कुठल्याही प्रकारे चिकटला गेलेला नाही आहे रवा, म्हणजे आपला rava dhokla तयार झालेला आहे. तर मी आता हा ट्रे कढईमधनं काढून थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. तर तोपर्यंत आपण येथे रवा ढोकळ्याच्या तडक्याची तयारी करूया. तर त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, मी एक चमचा इथे तीळ घेतलेला आहे आणि एक चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, हिरवी मिरची लांब बारीक चिरून घेतलेली आहे आणि कढीपत्ता. तर आपण तडक्याची तयारी करूया. तडका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल आपलं कडकडीत तापलं गेलेलं आहे. मी गॅसही बंद केलेला आहे इथे. त्यामध्ये मी मोहरी, हिंग, एक चमचा तीळ आणि हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकलेला आहे. तर तडका आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. आणि एक बाजूला बघूया आपला Dhokla कसा झाला आहे ते व्यवस्थितपणे थंड झालेला आहे. तर आता मी इथे सुरीने कॉर्नर्स जे आहे त्याचे ते लूज करून घेत आहे, जेणेकरून आपला Dhokla व्यवस्थित बाजूला निघेल. आता इथे मी हा टर्न करून घेत आहे एका स्टँडवर आणि बघूया आपला Dhokla कसा झाला आहे ते. हे बघा किती सुंदर प्रकारे जाळी आलेली आहे ढोकळ्याला आणि किती स्पंजी तयार झालेला आहे ते. यावर आपण बनवलेला तडका व्यवस्थितपणे टाकणार आहे. पूर्णपणे लागला गेला पाहिजे हा ढोकळ्याला.
त्यांनाच आपल्याला कळतं आहे की आपला Dhokla किती स्पंजी तयार झालेला आहे ते. तर आता इथे आपले हे व्यवस्थित काप करून तयार झालेले आहेत आणि मी तुम्हाला आता दाखवते, जवळून दाखवते की आता आपला हा Dhokla किती छान जाळीदार आणि स्पंजी तयार झालेला आहे. तर इथे हे बघा किती व्यवस्थित फुलला गेला आहे ते आणि दिसायलाही किती सुंदर दिसतोय. तर तुम्ही नक्कीच करून बघा. कुणाला जर डाळ डाळीचा Dhokla आवडत नसेल, डाळ चालत नसेल तर त्याला ऑप्शन म्हणून तुम्ही Rava Dhokla खाऊ शकतात आणि कमी तेलामध्ये खूप परफेक्ट आणि व्यवस्थित होतो, खायलाही सुंदर लागतो आणि लवकरही तयार होतो. तर तुम्ही नक्की तयार करून बघा. Thank you.